आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे चैत्र पौर्णिमा, वार आहे शनिवार. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. हनुमानांचा जन्म चैत्र पौर्णिमे दिवशी झाला होता, त्यामुळे बघा चैत्र पौर्णिमेचा जो दिवस आहे अत्यंत खास आहे. आणि विशेष म्हणजे यावर्षी 2025मध्ये शनिवारी ही चैत्र पौर्णिमा आलेली आहे, म्हणजेच हनुमान जयंती उद्या शनिवारी साजरी केली जाणार आहे. आता बघा या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आंब्याच्या पानांचा उपाय चैत्र पौर्णिमेला जर तुम्ही केला तर आपल्या आयुष्यामधले असलेले जे काही अडचणी आहेत, संकट आहेत, तर ते सगळे दूर होतात. बघा चैत्र महिना जो असतो तो आपला मराठी वर्षातला पहिला महिना आहे. बघा आपल्या मराठी वर्षाची सुरुवात जी आहे ती चैत्र महिन्यापासून होत असते. चैत्र महिन्यामध्ये आंब्याचं विशेष महत्त्व असतं हे सगळ्यांना माहीत आहे. चैत्र पौर्णिमेला आपल्या घरामध्ये आपण आवर्जून आंब्याचा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं तर वर्षभर आपली चांगली प्रगती होते, भरभराट होते, घरामध्ये सुखसमृद्धी राहते आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. बघा असं म्हटलं जातं की आंब्याची जी पानं आहेत किंवा आंब्याचं पूर्ण झाड आहे तर त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी असतात. जी आंब्याची पानं आहेत किंवा आंब्याचं खोड आहे यामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे बघा आपल्याला उद्या आंब्याच्या पानांचा उपाय अवश्य करायचा आहे. आता ही आंब्याची पानं तुम्ही उद्या आणू शकता किंवा मग आज आणून ठेवली तरी चालेल. तर आता आपण बघूया की असा हा उपाय कसा करायचा आहे. मी 2-3 उपाय सांगितलेले आहेत, तुम्हाला यापैकी जेवढे जमतात तेवढे अवश्य करा. उद्या हनुमान जयंतीचा पण शुभ दिवस आहे आणि त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा पण उद्या असते, त्यामुळे आपल्याला अवश्य हा उपाय करायचा आहे. तर बघा आंब्याच्या पानांचा उपाय तर सगळ्यांनी करायचा आहे. आता उद्या चैत्र पौर्णिमा आहे, मी 2-3 गोष्टी सांगते, नक्की तुम्ही त्या पण करा. तर उद्या आपल्या कुलदेवीची सेवा करायला विसरू नका. तुम्ही या चैत्र नवरात्रीमध्ये, आत्ता जे चैत्र नवरात्र झालं त्यामध्ये कुलदेवीची ओटी भरलेली नसेल तर उद्या तुम्ही कुलदेवीची ओटी भरा. आपल्या देवघरामध्ये भरली तरी चालेल, त्यातलं साहित्य पुन्हा तुम्ही स्वतःला वापरू शकता किंवा जवळ एखादं लक्ष्मीचं मंदिर असेल, ग्रामदेवता असेल तिथे जाऊन तुम्ही ओटी भरली तरी चालेल. आपल्या कुलदेवीला एक गजरा अवश्य तुम्ही अर्पण करा. उद्याचा चैत्र पौर्णिमेचा दिवस आहे, कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो असेल, टाक असेल तर त्यावर 11 चिमूट कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचे, म्हणजेच कुंकुमार्चन जे आहे ते करायचे. कुंकू जे आहे कुलदेवीला अत्यंत प्रिय वस्तू आहे, त्यामुळे 11 चिमूट आपल्याला कुंकू घ्यायचं आहे, कुलदेवीच्या मूर्तीवर, टाकावर किंवा फोटोवर अर्पण करायचं आहे. न विसरता ही सेवा करा, कुलदेवीचं नामस्मरण करा. या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि अशा या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. जर गोमूत्र असेल तर ते टाका किंवा पंचगव्य असतं ते असेल तर तुम्ही चिमूटभर पंचगव्य टाका आंघोळीच्या पाण्यामध्ये. पंचगव्य म्हणजे उटण्यासारखी पावडर असते, यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. पण हे नसेल तर कमीत कमी हळद तरी तुम्ही अवश्य टाका. पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे अशा या पाण्याने आंघोळ करा आणि शरीराचं शुद्धीकरण अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर देवपूजा वगैरे सगळी कामं आपल्याला करायची आहे. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या तुम्ही करा. आता आंब्याच्या पानाचा उपाय बघूया. उद्या आपल्याला काय करायचे आहेत, 11 आंब्याची पानं आणायची, ती स्वच्छ धुवून घ्या, कोरडी करून घ्या आणि 11ही पानांवर हळद कुंकू लावून घ्या. हळद कुंकू लावत असताना कुलदेवीचं नामस्मरण करा, लक्ष्मी देवीचं नामस्मरण करा आणि असं तोरण, आंब्याच्या पानांचं फक्त तोरण मुख्य दरवाजावर लावा. चैत्र पौर्णिमेचा दिवस आहे, सकाळी उठल्याबरोबर स्नान केल्यानंतर तुम्ही असं हे तोरण घराला लावायचं आहे. बघा, आंब्याच्या पानामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. जेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजावर हे तोरण लावतो तेव्हा घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. जे काही अडकलेली कामं आहेत किंवा ज्या काही अडचणी आहे घरातल्या, सगळ्या यामुळे दूर होतात. घरातलं वातावरण सात्विक बनतं आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात वाढीस लागते. त्याचबरोबर काही समस्या असतील, संकटं असतील किंवा मुलांच्या बाबतीतल्या काही अडचणी असतील तर त्या देखील या उपायाने दूर होतात. जर काही दोष झालेले असतील घराला, वास्तुदोष, पितृदोष, ते देखील यामुळे दूर होतात. त्यामुळे बघा, आंब्याच्या पानांचं तोरण उद्या घराला अवश्य लावायचं आहे. आणि हा जो उपाय आहे पहिला, तर तो सकाळीच तुम्हाला करायचा आहे. सकाळी 10 वाजायच्या आत तुम्ही हा उपाय करायचा आहे. सकाळी उठल्याबरोबर आणि उद्या संध्याकाळी पण मुख्य दरवाजाच्या बाहेर अवश्य एक दिवा लावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, घरामधली दारिद्र्य अलक्ष्मी दूर व्हावी आणि धनासंबंधीच्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी मुख्य दरवाजाच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे एक दिवा अवश्य लावा. मातीची पणती घ्या किंवा धातूचा दिवा घ्या आणि लक्षात ठेवा, त्या दिव्याच्या खाली अवश्य आंब्याचं पान ठेवा. आंब्याच्या पानाचं आसन द्या. आंब्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवले तरी चालेल, पण आंब्याचं पान आपल्याला अवश्य दिव्याखाली ठेवायचं आहे. आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला अशा प्रकारे दिवा सकाळी आणि संध्याकाळी पण लावायचा आहे. आता पुढचा एक उपाय तुम्हाला सांगते. आंब्याचं आपल्याला एक पान घ्यायचं आहे, स्वच्छ कोरडं करून घ्या ते आणि चांगलं पान असावं. आता कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्या आंब्याच्या पानावर श्री जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये ते पान आपल्याला दिवसभर ठेवायचं आहे. त्यावर थोड्याशा अक्षता आपल्याला व्हायच्या आहेत. बघा, उद्या हनुमान जयंती साजरी केली जाते, त्यामुळे असा हा उपाय नक्की तुम्ही करा. यामुळे हनुमानांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि अनेक रखडलेली अडकलेली कामं आपली मार्गी लागतात. आणि बघा, दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये हे जे पान आहे ते तुम्ही टाकायचं आहे. इकडे तिकडे टाकू नका, नदीमध्ये तुम्ही ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आणि जे तोरण लावलेलं आहे आपण ते देखील दुसऱ्या दिवशी आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे, इकडे तिकडे ते फेकायचं नाही. तर असे हे उपाय जे आहेत 2-3 नक्की तुम्ही तुमच्या घरामध्ये करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. आणि एक शेवटचा उपाय तुम्हाला सांगते, आपल्या घरामध्ये नेहमी आर्थिक स्थैर्य राहावं, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, यासाठी चैत्र पौर्णिमेला उद्या तुम्ही हा उपाय नक्की करा. थोडंसं पाणी घ्या एखाद्या तांब्याच्या भांड्यामध्ये, त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या आंब्याच्या पानाने हे हळदीचं पाणी आपल्या संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. यामुळे अनेक प्रकारच्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत त्या आपल्या घराबाहेर जातात आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. चैत्र पौर्णिमेचा उद्या शुभ दिवस आहे. असं पाणी जे आहे हळदीचं आंब्याच्या पानाने नक्की तुम्ही घरामध्ये शिंपडा, उंबरठ्यावर शिंपडा, हे अत्यंत शुभ मानलं जातं. सगळ्यांनी आंब्याच्या पानाचे जमतील तेवढे उपाय नक्की उद्याच्या दिवशी करायचे आहेत. चैत्र पौर्णिमेला आंब्याच्या पानांचा उपाय केल्याने अनेक शुभ फळं प्राप्त होतात. आपल्या पतीची, आपल्या मुलांची चांगली प्रगती यामुळे होते. अडकलेली कामं पूर्णत्वाला जातात. मुलांच्या बाबतीतल्या काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होतात. आरोग्याच्या तक्रारी ज्या आहेत त्या देखील दूर होतात. त्यामुळे सर्वांनी उद्या चैत्र पौर्णिमेला आंब्याच्या पानांचे हे उपाय जमतील तेवढे तरी उपाय करण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे उपाय उद्या चैत्र पौर्णिमेला करता येतील.